मित्रांनो, नुकत्याच झालेल्या श्रावण महिन्यामध्ये सीताफळ हे पीक बऱ्याच शेतकऱ्यांना खूप मोठा फायदा करून देऊन गेलेलं आहे. कारण या दिवसामध्ये उपवासाचे दिवस असल्यामुळं सीताफळाला खूप मोठ्या प्रमाणात मागणी होती आणि त्याचे दर चांगल्या प्रमाणात मिळालेले आहेत. सोबतच त्याच्यामध्ये कमी खर्चातलं पीक हे जर उन्हाळ्यामध्ये पाणी नसेल तरीसुद्धा जगतं, म्हणजे खूप फायदेशीर अशा या फळबागेविषयी आज थोडंसं जाणून घेणार आहे आपण. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि कमी खर्चातील शेतीमध्ये जास्तीत जास्त फायदा हा जाणून घ्या. मुख्यत्वे सीताफळाचे पीक आपल्याला दोन वेळेस मिळत असतं. एक आषाढ महिन्यानंतर पिकतं म्हणजे श्रावणमध्ये पिकतं आणि दुसरं म्हणजे दिवाळीच्या नंतर, म्हणजे दोन वेळेस आपल्याला त्याची हार्वेस्टिंग हे मिळत असते. सीजनेबल पीक हे फक्त दोनदाच निघतं वर्षातून आणि जे संकरित पद्धतीने जे मिळवलं जातं ते कोणत्याही सीझनला येतं, म्हणजे कुठलंही पीक असू दे कोणत्याही सीझनला येतं संकरित बियाणं असेल तर. तर आपण आज गावरान सीताफळामधला काही फायदा जाणून घेणार आहे, त्याची मागणी का असती, सोबतच त्याची क्वालिटी कशी राहते, त्याचा आकार आणि त्याची चव वगैरे सगळ्या गोष्टी आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहे. म्हणजे नक्कीच फायदेशीर ठरेल तुम्हाला कमी खर्चामध्ये जास्तीत जास्त उत्पन्न घ्यायला. असं हे थोडक्यात रानटी म्हणून ओळखलं जाणाऱ्या या झाडापासून बराचसा आपल्याला फायदा हा मिळत असतो.
जवळपास चैत्र महिन्यामध्ये संपूर्ण पालगळ झाल्याच्यानंतर त्याची छाटणी केली जाते आणि पावसाच्या तोंडी व्यवस्थितपणे सीताफळाची झाडं ही फुटतात आणि त्याच्यानंतर त्याला छोटी छोटी फुलं लागून फळधारणा ही होती. अशा पद्धतीने त्याच्या फळांची सेटिंग पण होती आणि रानटी असल्यामुळं त्याला जास्त खत किंवा पाण्याची अजिबात गरज नसते. एकदम थोडक्यात त्याचं भागून जातं. एक पावसाचा शितोडा आला तरी ते पूर्ण पद चांगल्या पद्धतीने फुटतं आणि त्याला फुलं लागतात. त्याच्यानंतर आपण त्याचे सेटिंगसाठी किंवा रोग वगैरे पडू नये त्याच्यासाठी स्प्रे घेऊ शकतो आणि एक साध्या साध्या प्रकारची खतं त्याला आपण देऊ शकतो, जेणेकरून फळांची साईज आणि आकार चांगल्या पद्धतीने आपल्याला मिळेल. त्याचबरोबर वर्षातून दोनदा ह्याची आपल्याला तोडणी मिळत असते, जर गावरान प्रकारची झाडं असतील तर, आणि जर हायब्रीड असतील तर ते कोणत्याही सीझनला आणि कोणत्याही महिन्यामध्ये आपल्याला तोडणीसाठी मिळत असतात. आणि जर उपवासाच्या दिवसामध्ये म्हणजे श्रावण महिन्यामध्ये किंवा नवरात्रीमध्ये जर आपल्याला सीताफळाची हार्वेस्टिंग मिळाली तर नक्कीच आपल्याला चांगल्या पद्धतीने त्याचं मार्केट सापडत असतं. म्हणजे सीताफळ, पेरू, डाळिंब वगैरे या सगळ्याच फळपिकांना नवरात्रीमध्ये चांगली मागणी असते आणि त्याचा खप पण चांगला असतो. त्यामुळं जर त्या टायमिंगमध्ये आपले त्याच्यामुळं तोडणी झाल्याच्यानंतर पुन्हा छाटणी आणि पुन्हा रिपीट तीच प्रोसेस, पुन्हा फुलं लागणं आणि फळं तयार होणं या गोष्टी चालूच असतात. सीताफळाच्या तोडणीमध्ये डायरेक्ट पिकलेलं दिसत नाही झाडाला. त्याला ज्यावेळेस डोळा पडतो म्हणजे एक प्रोसेस असते, ज्यावेळेस बीसारखं आपलं सीताफळाचे जे फळ असतं त्याच्या चिरांमध्ये लाल लाल रंग आल्यासारखं वाटतं, म्हणजे ते जाणवतं थोडंसं बारकाव्याने बघितलं तर. त्यावेळेस आपण समजून घ्यायचं सीताफळ हार्वेस्टिंगला आलेले. ज्यावेळेस कडक माल आहे तोपर्यंतच आपण तोडून घेऊन मार्केटकडे नेऊ शकतो. ज्यावेळेस डायरेक्ट तयार होतं, पिकतं, त्यावेळेस आपण जरी तोडणी केली तरी तो आपल्या प्लॉटमध्येच माल खराब होऊ शकतो. कारण पिकल्याच्या नंतर एक चार ते पाच तासामध्ये आणि ते खाल्लं गेलं पाहिजे. जर तोडणीसाठी उशीर झाला तर नक्कीच तिथं आपलं नुकसान होतं. त्याच्यामुळे ही गोष्ट लक्षात घेणं सगळ्यात महत्त्वाचं आहे. तर अशा पद्धतीने आपण सीताफळाचं उत्पन्न घेऊ शकतो. अगदी कमी खर्चामध्ये, कमी कष्टामध्ये जास्तीत जास्त उत्पन्न आणि फायदा मिळवू शकतो. त्यासाठी अगदी आपण डोंगराळ रानमाळावरती सुद्धा सीताफळाची झाडं लावू शकतो आणि नफा कमवू शकतो. आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच होतं. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये जरूर कळवा. आपल्या चॅनलला नवीन नवीन पहिल्यांदाच आला असाल आणि शेतकरी असाल तर सबस्क्राईब करा, सोबतच व्हिडिओला लाईक आणि शेअर जरूर करा. शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. भेटूया पुढच्या अशाच एखाद्या नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये.